नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव एक पुन्हा नव्याने सुरुवात, भाग एक. आज पावसाच्या सरी अखंड कोसळत होत्या. थंड वाऱ्याने अंगावर शहारा येत होता. श्रावण सरीने मनाला प्रसन्न वाटत होतं आणि ते दोघेही चहाचा आस्वाद घेत त्यांच्या तरुणपणाचे दिवस आठवत होते. एक वेगळ्याच विश्वात त्यांची एकुलती एक मुलगी हेच त्यांचं विश्व होतं. तिचं बालपण, तारुण्य यात सतीशराव व सीमाताईंनी त्यांचं आयुष्य भरभरून जगले होते. सीमाताई चहाचा घोट घेत सतीशरावांना म्हणाल्या, अहो काल नंदूचा फोन आला होता. सतीशरावांना मुलीचा कॉल म्हटल्यावर त्यांचे डोळे चमकले. शेवटी वडिलांचा मुलीत जीव जास्तच असतो. नंदू काय म्हणत होती ग? सीमाताई. अहो दोघं या म्हणत होती राहायला. किती दिवस असं एकटं जगणार? सीमाताई पुढे म्हणाल्या. अहो मी काय म्हणते, जायचं का तिच्याकडं राहायला? असंही आता तिच्याशिवाय आपलं कोण आहे? मला पण कंटाळा आलाय असं एकटं राहायचं. नातवंड असली की दिवस कसे जातात कळतही नाही. तसंही जावई आपल्या मुलासारखाच आहे, खूप काळजी करतो. तसंही आता मुलगा नाही आपल्याला, त्याचंच आहे हे सगळं. तिलाही आपली गरज आहे. सासू सासरे नाही तिचे, तिलाही आपलाच आधार आहे. तिचीही एकटीची दोन मुलं सांभाळताना खूप अबदा होते. आपलाही हातभार लागेल तिला आणि त्यामुळे तिचीच धावपळ कमी होईल. सतीशरावांना मुलीच्या जावयाच्या दारात राहायचं पटत नव्हतं, पण सीमाताईंचा मुलीमध्ये जीव अडकला होता. तिची होणारी धावपळ कमी झाली आपल्यामुळे तर तेवढाच तिला हातभार लागेल म्हणून त्या कळकळीने नवऱ्याला विनंती करत होत्या. जाऊया. सतीशरावांनी होकार दाखवला. तसं मुलीला कळवलं. सगळे खुश होते या निर्णयामुळे. घर विकू नका असं शेजारचे काका सांगत होते, पण त्यांना वाटलं त्यांचं चांगलं त्यांना बघवत नसेल म्हणून काहीही सल्ला देतायत. सतीशरावांनी घर विकून ते पैसे सीमाताईंच्या नावावर टाकले, कारण त्यांचं आता कायम मुलीकडंच राहायचं ठरलं होतं. शेवटी मुलगा नसल्याने त्यांनी असा निर्णय घेतला. मुलीवरील प्रेम व विश्वासाच्या आधारावर त्यांनी हा निर्णय घेतला होता. आज ते खूप सारं प्रेम, विश्वास, आपुलकीच्या जोरावर ते मुलीच्या घरी कायमचे आले. आज नंदिनीने त्यांच्यासाठी छान स्वयंपाक केला होता. तिचा नवरा सोहम ही खूप खुश होता, कारण आता सगळ्या मालमत्तेवर त्याचाच तर हक्क होता. सतीशराव व सीमाताईंचे दिवस खूप छान चालले होते. नंदिनी पण जॉब करत होती. आई वडील आल्यामुळे तिला बराचसा हातभार लहान मुलं सांभाळण्याकरता लागला होता.
सकाळचं काम थोडंफार नंदिनी करत, बाकीचं सीमाताई काम राहिलेलं करत. संध्याकाळीही सगळं काम सीमाताईच करत. लहान मुलं सांभाळताना त्यांची दमछाक होत, पण मुलगी होती म्हणून त्यांना कामाचं काही वाटत नसे. महिना होत आला होता. दोघांनाही मुलीच्या घरी खूप करमून गेलं होतं. सतीशरावांनी आनंदाच्या भरात मुलीच्या व जावयाच्या नावावर सगळी इस्टेट करून टाकली. मुलगी व जावई दोघेही खूप खुश होते. शेवटी ते आपलेच आहेत असं म्हणून त्यांनी तसा निर्णय घेऊन टाकला. एकदा नंदिनी तोंड पाडून बसली होती. सीमाताई, काय झालं नंदू, अशी का बसलीस? नंदू, आई अगं यांचं एक मोठं रिसॉर्ट घ्यायचं चाललंय आणि पैसे कमी पडतायत. कसं मॅनेज करावं काही कळत नाही. सतीशराव म्हणाले, नंदू अगं मी आहे ना, मला सांगायचं ना. नंदिनी, बाबा खरंच? मी यांना सांगते, तेही खुश होतील. असं म्हणून तिने फोन करून सांगितलं. तोही खुश झाला. त्यालाही तेच पाहिजे होतं. सतीशरावांनी त्यांचा होता तेवढा बँक बॅलन्स काढून दिला आणि रिकामे झाले. येथेच ते फसले गेले. पोटची मुलं ही आपली नसतात हे ते विसरले. नंदिनी आणि सोहमच्या लक्षात आलं की होतं की हे दोघे मोकळे झालेत. कोणी कितीही जवळचं असलं तरी चार पैसे राखून ठेवायचे ते मात्र मुलीच्या अतिप्रेमात विसरले होते. करायला गेले एक आणि आता सगळंच उलटं होणार होतं. सीमाताईंची दोन नातवंडे सांभाळताना खूप जीव मेटाकुटीला येत होता. पण मुलगी होती ना त्यांची म्हणून त्या सगळं सहन करत होत्या. सतीशरावांना ते पाहवत नव्हतं, पण मुलांना सांभाळून घरातील कामं करणं त्यांची अवस्था एका सासूरवाशीण स्त्रीसारखी झाली होती. पण मुलीच्या प्रेमाखातर तेही काही बोलत नसत, शांत बसत. पुढे त्यांची लाडकी नंदिनी कशी वागेल तिच्या आईवडिलांशी जाणून घेण्यासाठी भाग दोन नक्की ऐका. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. भाग दोन वाचण्याकरिता तुम्ही या चॅनलवर पुन्हा भेट द्या. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.